काळ. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. कळलं ना? सदा म्हणजे सतत, नेहमी, सदैव. हे की नाही? महाराज म्हटले मग आपण काय करू? गाऊ राम नाम सदा. महाराज मग काय होईल? महाराज म्हणले मग काय होणार नाही. काय नो हे केले एका चिंतित विठ्ठले, काय होणार नाही. महाराज आमची मग काळाचा दूत म्हणजे यमाचा दूत काळ, त्याची बाधा. <laughs> महाराज म्हणले काळजीच करू नका. नोहे मग बाधा काळ दूत यमाची. काळ उलट तुम्हाला सलाम करील, सलाम. काळ गुलाम करी सलाम.
सलाम.
तो पया तो दड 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 दड. एरवी जगाला काळाची भीती आहे, पण नामधारकाला काळाची भीती नाही. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. शिवाला सुद्धा यायची ताकद नाही, शिवाला सुद्धा यायची ताकद नाही, बॉर्डरवर सुद्धा नाही हो. दड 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 पळ सुटला कै काळा बापुडिया. त्याला भीती वाटते. म्हणून महाराज म्हटले नोहे मग बाधा काळ दूत यमाची. आणि म्हणून आता इथं म्हणले सुखे शेवू ब्रह्मानंदा, आणि पुढच्या कडव्यात महाराज म्हणले आपण सगळे मिळून करू करू काय करायचं भजन?
वासुदेव स्मरण, वासुदेव.
महाराज म्हणले, मग आपण सगळे मिळून करू ना. जर यमाचा दूत काल त्याची बाधा जर निवारण होत असेल तर मग तुम्ही करा नाही, आपण सगळे मिळून करू. करू वासुदेव स्मरण. महाराज, या वासुदेवाच्या स्मरणानं काय होईल? महाराज म्हटले, तेने तुटे रे बंधन. हो, बंधन. तुम्ही म्हणाला आम्हाला कुठं बंधन आहे? आहेत काही दृश्य बंधन आहेत आणि काही अदृश्य बंधन आहेत. मायेचं बंधन हे अदृश्य बंधन आहे बरं का? तसं बंधन नव्हतंच आपल्याला, पण आपण बंधन एरवी कोश कीटकाची ये परी, त्या कोसल्यातल्या किड्याप्रमाणे आपण काय केलंय? बंधन निर्माण केलंय. जन्माला येताना तर करगोटा नव्हता, एक नाही, इतकं इतकं मुक्त मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे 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 असं म्हणून म्हणून काय केलं?
बळे
बांधून घेतलं. त्याला दोन दृष्टांत वाङ्मयामध्ये पाहायला आढळतात. एक कोश कीटकाचा पण आहे, पण अजून तुकोबारायांनी माकडाचा दिला आणि ज्ञानोबारायांनी पोपटाचा दिला. मदारी लोक म्हणजे ते गारुडी लोक जुन्या काळामध्ये त्या माकडाचा वगैरे खेळ करून काय करायचे? आपलं पोट भरायचे. जर समजा एखाद्याच्या धंद्यात थोडी अडचण आली, असा काही धंदा करायची वेळ आली तर माकड कसं धरायचं त्याची आयडिया तुकोबाराच्या वाङ्मयातून घेण्यासारखी आपल्याला <laughs> घेण्यासारखी बाबा. तर मग ते माकड पकडायच्या करता आयडिया तुकोबारायांनी सांगितले, जिथं माकडाचा वावर आहे तिथं छोट्या गळ्याची घागर ठेवायची. त्या घागरीला गळे बरेच येतं, मोठ्या गळ्याची, छोट्या गळ्याची. <laughs> मोठा घागर फोन नाही जमायचं अनिल महाराज, बारीक गळ्याची ठेवावं लागेल, बारीक गळ्याची. मोठ्या गळ्याची ना माकड हाताला लागायचं नाही. मग अशी बारीक गळ्याची घागर जिथं माकडाचा वावर आहे तिथं फुटाने टाकून ठेवली आणि ते माकडाला फुटाणे आवडते म्हणतात म्हणतात म्हणतात. ते आपण थोडं प्रयोग करून पाहिलं. ते असं माकड त्या फुटाण्याच्या अभिलाषेनं तिथे गेलं आणि घागरीमध्ये असं त्यानं छोटा हात आत घातला आणि फुटाणे पकडले आणि अशी मूठ त्याची मोठी झाली.
त्याने फुटाने पकडले. हे पकडणाऱ्याच्या लक्षात आल्याबरोबर तो पकडणारा समोर यायला लागला. माकड घाबरलं आणि माकड पळायला लागलं, पण गागर बांधलेली होती. माकडाचा हात फुटाण्याचा मूठ त्याची पक्की झाली आणि ते हात कुठं निघतो बाहेर. माकड जीव कासावीस करायला लागलं आणि हात काय बाहेर निघणा आणि माकड त्या पकडणाऱ्याच्या तावडीत सापडलं. माकड पकडणाऱ्याच्या तावडीत सापडलं आणि माकडाच्या गळ्याला दोरी बांधली आणि माकड बांधल्या गेलं. हे कोणाचं? माकडाचं सांगायला आलो मी. माकडाचं सांगायला मला बोलले होय तुम्ही अशोक महाराज, हे माकडाचं आहे होय? माकडाचं नाही, हे आपलं आहे.
माया विघ्ने भ्रमला
म्हणता मी माझे नी. हा, आणि मग त्याच्यानं बंधन निर्माण झालं. आलं का लक्षात? बंधन नव्हतं पहिलं, बंधन नव्हतं, मुक्त होता परी. पण आपण सुद्धा हळूहळू मी माझं, मी माझं आणि आपोआप त्या बंधनामध्ये सापडलो. ठीक आहे, बंधन. आणि हे बंधन मग आता बंधन निर्माण आपण केलं, पण त्याच्यातून सुटता येत नाही ना. अभिमन्यूला फक्त चक्रव्यूहामध्ये प्रवेश करता आला, बाहेर कुठं निघता आलं? बंधन निर्माण करता येतात, बंधन सोडता कुठे येतात? काही काहीला बंधन सुटले नाहीत हो, आणि मग इतके डिप्रेशन मध्ये गेले, डोक्यात गोळी घालून घेतली. अवघड आहे ते. मोठे मोठे घालून घेतली. बस बस बस, आपलं मागे इथं पुढं काय जायचं, मागे हे झालं बस बस. आहे की नाही? राष्ट्रसंत म्हणणाऱ्याला सुद्धा ते डिप्रेशन मधून बाहेर येता नाही आला. अजून अजून मोकळं करायचं का? थांबू थांबू राव, थांबू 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 थांबू. विठाला विठाला. बंधन निर्माण करता येतं, पण बंधन तोडता येतं का? बंधन तोडण्याचा उपाय तेने तुटे रे बंधन, बस. याच्याशिवाय कशाने तुटणार नाही. आणि अजून ज्ञानोबारायांनी या बंधनाकरता पोपटाचं उदाहरण दिलं. जैशी ते शुकाची अंग भारी, नळिका भोविन नली एरी मोहरे, परी तेने उडावे न पुरे शंका, वायाची मन पिळी. चार ओव्या ज्ञानोबारायांनी पोपटाच्या दृष्टांताकरता घातल्या बरं. कसा पोपट <laughs> असला पोपट आहे, कसं बोलत होय तू? चार ओव्या ज्ञानोबरायला खर्ची घालावं लागल्या. चार ओव्या खर्ची या ओवी या दृष्टांता करता. काय झालं, जुन्या काळात पोपट पकडणारा माणूस काय करायचा, अशी एक मुलायम नळी, त्याच्यामध्ये एक दोरी तार वगैरे आणि अशी बांधायची. पोपट येऊन बसला, बसल्याबरोबर ती नळी अशी फिरणारी असते ना, बसल्याबरोबर जैशी ते शुकाचे नि अंग बारे. ज्ञानोबाराय म्हणजे त्याच्या वजनानं ती नळी गरकन फिरणार. आणि गरकन फिरली का होतं माहितीये का? बसताना असा सरळ बसला, बसताना असा एकनाथ महाराज बसताना सरळ बसला, पण नळी गरकन फिरल्यामुळं काय झालं, उलट झालं. ती उलट झालं. उलट झाल्याबरोबर खोल आकाश दरीप्रमाणे दिसायला लागलं. बापरे म्हणला, जर आता पाय सोडले, आता जर घर सोडलं आणि चातुर्मासला गेलोच तर ठार मेलच समजा. चातुर्मासला गेले मरत येत वही, सोडित येत का माणसं? सोडित नाही. तर तो म्हणला जर मी पाय सोडले तर ठारच मरतोय म्हणला. त्याने मग काय, वैशी ते शुकाचे अंग भारे, नळिका गोविंदली येरी मोहरे, परी तेने उडावे न पुरे शंका. ज्ञानोबाराय म्हणले मग उगाचच पाय घट्ट आवळून धरतोय आणि मानाला आळे पिळे देते असं असं आहे का नाही? माणसं संसार सोडित नाही, मोकरच आहे. मला वाटतं आता का नाही, मला वाटतं आता का नाही हिमालयातच जावा, पण कोणी जावा आहे का नाही? तसं ते वायाची अंग मान पिळी, आटवे हिये आवळी, टिटांतू, टिटांतू म्हणजे पोपट, नळी धरुनी ठाके. पुढं काय म्हणतो, मने बांधलो मी पुढा, ऐशिया भावनेच्या पडे खोडा, मोकळी या पायाचा चवडा, गोवी अधिके ऐसा का जेवीन आतुडला, तो सांग पा काय आणिके बांधला. कोणी बांधलं त्याला? बांधलंच नाही. मोकळे पाय पण ते आवळून धरतोय. तसं आपल्याला सुद्धा कोणी बांधलं नाही, पण आपणच आवळून धरतो. मी गेलो तर कसं होईल आणि मी नाही केलं तर कसं होईल. तू गेल्यावर कसं होतं एकदा वर्षभर जाऊनच बघ फक्त, व्यवस्थित होतं कायच काय होतं, काहीच होत नाही. मुद्दा आपला इथं आहे, हे बंधन आपण निर्माण केलं आणि या बंधनातून सुटाय करता महाराज म्हणले एकमेव उपाय नामस्मरण, दुसरा नाही. तेने तुटे रे बंधन, बंधनाचा तोडू फासा. हा बस. आणि म्हणून महाराज म्हणले तेने तुटे रे बंधन, खंडेल कर्माचे वदन किंवा विंदान. कर्मामुळेच हे जन्म आहे की नाही? जन्म मृत्यू कशामुळे? अगा कर्मी जै उरावे, सुख दुःखे फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका. आणि म्हणून महाराज म्हटले खंडेल कर्माचे विंदान वासुदेव जपताची, जपताची नाही जपताची, त्याचा जप करा. आता ही मराठी आहे बरं का, जप जप चला चला.
हे मराठी खळ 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 आणि खळ, चार अर्थ येतं या खळाचे. नुसतं खळ झालं का खळ दळ, नादी नका लागू, माणूस लय खळ आहे. ओ आम्हाला कार्यक्रमाच्या पत्रिका चिटकवायच्या, थोडी खळ आहे का? अहो हे सोपं आहे का? त्या मोठ्या माणसाने खूप खस्ता खाल्ल्यात, देवाला आणण्याकरता खळ खळ धरलं त्यांनी, खळ आणि येला रूपा बळे करुणी खोळे तस वासुदेव जपताची, तुम्ही त्याला जपा मग तो तुम्हाला जपल.
हरिदास.
त्यांनी जपावं असं वाटत असेल तर तुम्ही त्याला जपा, त्याचा जप करा. एक नाही? आणि मग आपण त्याला जपलो तर नक्कीच आपल्याला जपल. म्हणून महाराज म्हटले, करो वासुदेव स्मरण तेने तुटे रे बंधन, खंडेल कर्माचे वदन विंदान वासुदेव जपताची. बस बस बस, पुढच्या कडव्यात सरळ तीर्थयात्रे जा नाही जाऊ जा नाही, नाही तर पंढरीशी जा रे, जा, तुम्ही जा आणि आम्ही दहावीचे कीर्तन इकडे करतो, तुम्ही जा. दहावीचे कीर्तन. हो, एक जण तुम्हाला सांगायचं घडलेला प्रकार आहे बरं, घडलेलं घडलेलं. एक ठिकाणी आषाढी वारीच्या वेळी तिकडे एक जण दहाव्याचं प्रवचन हाणीत होता. ते म्हणले, अहो म्हणले तिकडे आषाढी सगळे वारकरी तिकडे गेले, तुम्ही इकडे. ते म्हणले हे कोणी करायचं, हे पडलेलं हे रान. म्हणलं बरं बरं, काय हरकत नाही, घडलेलं नाव बरं बरं. महाराज म्हणले जा नाही, म्हणले जाऊ ऐका नाही तीर्थयात्रे. दुसरं प्रमाण आहे ना, जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको पण जाई. तीर्थयात्रे जाय नाही जाऊ, तीर्थयात्रे सुखे जाऊ. जायचं मग कसं जायचं? दिंडी पुढं, दिंडी पुढं आणि आपण माग, नाही तर दिंडी माग आणि आपण पुढं. म्हणले पुढं, म्हणले मग पुढची सोय करायला जागा धरायला काही तर कधी जागा धरायला रोज दिसते तुम्हाला सांगतो ऐक नाही, काही जागा धरते तर ऐक नाही, पंक्तीचे नियोजन बघत येतं. माऊलीच्या भाषेत बोलायचं म्हणजे हे पापाचे कळप आपलं आपलं कशाला काय, आपलं काहीच नाही आहे, फक्त आपलं फक्त वाटायचं काम. तर मुद्दा असं महाराज म्हणले जायचं पण असं मागं पुढं नाही जायचं, मग दिंडीत राहून आहे का नाही वाचे गाऊ विठ्ठल तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल, काय काय तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ, संता संगे शिव वासुदेव धनिवरी. बस आता परत बोलताय, वेळ संपली, बाबा बोलणार आहे तर राहिले. हा म्हणजे कसं त्यांचं थोडं ऐकल्याशिवाय आता पोट भरायचं नाही ना, तर बस वासुदेव धनिवारी लोभ ममता दवडू आशा, उदरव्यथेचा ओळसा, न करू आणि का सायासा, वासुदेवा वाचून भगवंताशिवाय दुसरं काय करायचंय? पुष्कळ किती काही बोलता येईल. असो, मुख्य वर्माचे हे वर्म सगळ्यात महाराजांनी वर्मच सांगितलं आणि वर्मच कळलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं वर्म असतं. वर्म कळलं ना, सूत्र गणिताच्या भाषेमध्ये काय, त्याला काय म्हणतात माऊली? सूत्र. सूत्र कळलं का गणित कसंही असलं ना सोपं जातं. तसं भक्तीचं सुद्धा वर्म आहे. वर्म कळलं ना, वर्म ते एक आहे दृढ धरावा भाव, भक्तीचे ते वर्म जयाची ये हाती. वर्म कळलं पाहिजे. वर्म वर्म फार महत्वाचं असतं. वर्म नाही कळलं ना मग सगळा बेगाड होऊन जातो. वर्म अत्यंत महत्वाचं आहे. मुख्य वर्माचे हे वर्म येणे साधेल सकळ धर्म, एका जनार्दने नाम वासुदेव आवडी. आवडीनं घ्यायचं, आवडीनं घ्यायचं, कसं घ्यायचं?
जय.
मुख्य वर्माचे हे वर्म येणे साधेल सकळ धर्म एका जनार्दनी नाम वासुदेवावडी. वा, फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या. वेळ संपली, थांबू आपण. आज आमचे स्नेही, आमचे म्हणण्यापेक्षा सगळ्याच इथं जे महाराज मंडळी, सर्व गायनाचार्य, मृदंगाचार्य सगळेच हे जे या ठिकाणी उपस्थित आहेत, या सर्वांचे जीवश्च कंठश्च अगदी सर्वावर प्रेम आणि सर्वांचं त्यांच्यावर प्रेम असे आदरणीय हरिभक्तीपरायण गायनाचार्य अशोक महाराज गिरे आणि त्यांचे बंधू पुंडलिक शंकर गिरे आणि विजय शंकर गिरे या त्रयमूर्तीच्या जे त्यांचे पिताश्री शंकर माधवराव गिरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या ठिकाणी हा सोहळा आयोजित केला. या सोहळ्यातलं आज आमच्याकडे हे पुष्प दिलं. संकल्पित वेळेमध्ये आपल्या सर्वांच्या समवेत काहीसं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. वेळ आपली संपली. एकच बोलतो, असा एक सुसंस्कृत मुलगा, संप्रदायाची सेवा करणारा मुलगा, एक गुणी मुलगा ज्या माता पित्याने जन्माला घातला, खरोखर ते धन्य. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. उत्कृष्ट गायनाच्या माध्यमातून ते संप्रदायाची सेवा करतात. गोड आवाज आहे, छान प्रमाण आणि त्यांच्या प्रमाणानं कीर्तनाला एकदम रंगतच चढते. असे अशोक महाराज खूप आणि या सगळ्या मंडळीचं त्यांनी प्रेम कमावलं. ऐकून ही श्रीमंती खरी त्यांची आहे. एका कीर्तनाला कधी कधी एक महाराज टायमाला येत नाही. हो, हा टायमाला येत नाही, येत नाही टायमाला. दोन दोन कीर्तनं धरल्यावर टायमाला येईनच कशाला. पण आज मी दोन धरून सुद्धा टायमाला हजर आहे. विनोद सोडा. तर हे अशोक महाराजांचं प्रेम आहे. आणि म्हणून मी सांगितलं ना, 10-12 मृदंगाचार्य आहेत तिथं, 5-25 गायक आहेत आणि 11 महाराज आहेत. आहे की नाही? 11 दिवसात सप्ताह जरी झाला ठरला असं झाला असता. आता हे कसं आहे, पावसाचे दिवस झाले तर त्यांना आहे की नाही, मग त्याच्यामुळे शक्य नाही, येणाऱ्याला थोडं अडचण, म्हणून 3 दिवसाचा हा उत्सव. त्याच्यामध्ये सेवा आमच्या माऊलींची झाली, आमच्या आदरणीय ताठे महाराजांची झाली आणि मंडळी उपस्थित राहिली. आणि राहिलेल्या आज सर्वच गुणीजन मंडळी या ठिकाणी उपस्थित, सर्वांचा सन्मान त्यांच्या वतीनं होणार आहे. माझ्या वतीनं त्यांच्या पितृचरणाला भावपूर्ण आदरांजली, त्यांचा आशीर्वाद या उभय तृतीय बंधूच्या पाठीमागे सदैव राहावा. त्यांचे जे आध्यात्मिक विचार आहेत, सामाजिक विचार आहेत, यांच्या माध्यमातून ते पुढे जावेत अशी सद्भावना व्यक्त करतो आणि माझ्या वतीनं, आमच्या हरेश्वर देवस्थानच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली समर्पित करून या ठिकाणी थांबतो. माझं काहीच नाही, माझं काहीच नाही ना, आम्हाला काही येत बी नाही. मी तो हमाल भारवाही. आमचे भाऊ त्यांची काही कृपा, पूज्य आमचे पिताश्री त्यांची काही कृपा, आणि म्हणून काहीतरी वाकडं तिकडं आपलं बोलून एक तासभर कसं तरी कडाला लावायचं काम आम्ही करतो. तर काय मातीन डोंबलं यायना जायना काय मग असे त्यांच्या कृपेनं काहीतरी आपलं एक तासभर बोलण्याचा प्रयत्न केला. पण तुम्ही सगळे श्रेष्ठ मंडळी, साधे श्रेष्ठ नाही प्रभू, तुम्ही महेशाची या मूर्ती, तुम्ही साक्षात भगवान शंकराच्या मूर्ती. म्हणून आम्ही आपल्या निरगुडीचा पालाच वाहिला, निरगुडीचा पालाच वाहिला, पण तुम्ही बेल म्हणून तो स्वीकारला आणि स्वीकाराल अशी अपेक्षा करून या ठिकाणी थांबतो. झालेली सेवा बाबांच्या चरणी अर्पण करून आमचे सोनवणे महाराज या ठिकाणी आहेत. सर्व श्रद्धांजली वाहतील. थांबतो. 11:30 म्हणले होते, अरे थोडंसं पुढं जातच आहे की नाही, तर गेलं पुढं ते 10 मिनटं थांबू या ठिकाणी. ज्ञानेश्वर
माऊली,
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर. जाता जाता सगळ्याला एकच सांगतो, सगळे जण बरं का, आमचे वारकरी मंडळी सगळे, सगळ्याच्या कपाला गंध येतं. ज्यांच्या कपाला गंध नसेल त्यांच्याकरता थोडी प्रार्थना, उद्यापासून सगळेजण गंध लावी जा, म्हणजे आम्हाला कळन बाबा तुम्ही आमचेच येतं. नाही तर मग काय होतं, अडचणी वाढायला नेमकं काय बाबा काय, होय बाबा गंध नाही लागत असं वाटतं कोणी गेलंय का काय, अशी पण कधी कधी अशी अशी म्हणजे सुतक बितक आहे काय, तर सगळेजण गंध लावी जा. तुम्ही मला गंध कम लावायचा, गंध कम लावायचा, एकच सांगतो बरं का, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी आपल्याकरता प्राणाची आहुती दिली, निदान तुम्ही गंध तरी लावी जा राव. आता काय सांगावं लोकांना, हे सांगायची वेळ आली बरं का. गंध लावी जा, गंध लावी जा. माझ्या कपाळाचा गंध, तुमच्या कपाळाचा गंध, माता भगिनीच्या कपाळाचं कुंकू, अंगणातली तुळस आणि मंदिरावरचा कळस ज्यांच्यामुळे जिवंत आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांची ही कृपा आहे बरं का. म्हणून गंध लावी जा, सगळेजण लावी जा, चांगला लांबून किलोमीटरवरून गंध दिसला पाहिजे बरं का, लांबून दिसला पाहिजे, असं बारीक पण नाही लावायचं. काय काय अडचण आहे काही? होय मी वारकरीच आहे, होय मी वारकरीच आहे असं कळलं पाहिजे ना. अहो ते संभाजी महाराजांनी 40 दिवस तुम्हाला त्यांचे अनन्वित छळ केला आणि तरी त्यांनी मागं सरले नाहीत, मागं सरले नाहीत. त्यांच्या अंगाची कातडी सोलून काढली, नखं काढली, जीभ छाटली. हो तुम्हाला सांगतो, एवढं केलं तरीसुद्धा ते बदलले नाहीत. तुम्हाला सांगतो, लोक म्हणले संभाजी महाराज रंगेल होते आणि रगेल होते. काय लोक बोलते काही कळत नाही. ते म्हणले रंगेल होते आणि रगेल होते बरं का माऊली. संभाजी महाराज रंगेल नव्हते आणि रगेल नव्हते, ते करारी होते, करारी.
अजून सांगू का? वयाच्या 19व्या वर्षी, वयाच्या 19व्या वर्षी तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याला भरीव मदत करणारा राजा म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज होते. धर्मवीर संभाजी महाराज. आणि म्हणून निदान काहीतरी स्वाभिमान उराशी बाळगा आणि असा कपाळाला ठसून गण लावी जा आणि कळू द्या की आम्ही सुद्धा सगळे वारकरीच आहोत. एवढे प्रार्थना करतो आणि थांबतो. काय ते जय विठ्ठल.